नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया ठरलं तर मग. आजच्या या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली सासूला म्हणत असते, आता हे सुद्धा संध्याकाळीच येतील, तोवर मी बाहेर जाऊन येऊ का? त्यांची सासू बोलू लागते, आता हे विचारायचं काय प्रश्न आहे, असलं काहीही विचारायचं नाही, तुझ्या मनात आलं तर तू जायचं, मी तुझी सासू आहे, जेलर नाही. आणि हां, आता कुठे जाणार आहेस ते काय सांगू नको मला, तुला जसं वाटतं तसं तू कर. सायली सांगू लागते, मी आश्रममध्ये असतानासुद्धा मधुभाऊंना विचारत होते की कुठं जायचं काय नाही, सर्वांना सांगत होते, म्हणजे मी मोठ्यांना सांगूनच काम करते. आता तर तुम्ही इथे आई आहात म्हणून तुम्हासनी सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलं. सासू म्हणते, तसं काहीही नाही, तुला जसं वाटेल तसं तू कर, कुठे जायचं तू जा, विचारायचं काहीही गरज नाही. तसे बोलून सायली तिथून निघून जाते. इकडे हे बोलत असतात, सायलीचा बड्डे केव्हा असतो आपल्याला माहीत नाही, ते एकदा विचारून घेऊ, तुम्ही विचारून घेतलेत का? सायलीची सासू म्हणते, नाही, विचारलंच नाही, कधी आहे विचारायला पाहिजे. ते दोघेही बोलून घेतात, एकदा विचारू आणि मोठ्याने हिचाही बड्डे आपण करू. पुढे आपण पाहतो, चैतन्य इकडे सतरंजचा खेळ खेळत असतो. अण्णा म्हणत असतात, सतरंजचा खेळ खेळत आहेस, जरा सांभाळून खेळ. त्याची लेक बोलत असते, आता हा जिंकायलाच आलेला आहे, जिंकू द्या त्याला. चैतन्य म्हणतो, म्हणजे मी आता जिंकायलाच आलेलो आहे. अण्णा बोलू लागतो, माझ्या लेकीला इतकं हलक्यात घेऊ नकोस, अवघड पडेल. चैतन्य सांगू लागतो, हो मी आता जिंकायलाच आलेलो आहे. ती चैतन्याला चेक करते व बोलते, आता बघ, चेक अँड मेट. चैतन्य म्हणतो, अरे मी ह्याच्याकडे लक्षच दिलेलं नाही, वेल प्लॅन होते तुझे, चांगलं खेळलीस तू. अण्णा सांगू लागतो, आपल्या जीवनामध्ये आणि सोंगट्याच्या खेळामध्ये तसेच लक्ष द्यावं लागतं आणि सावधसुद्धा राहावं लागतं. चैतन्य म्हणतो, वाह, तुझे प्रत्येक मुमेंट आणि प्रत्येक चाल हे चांगले होते, छान खेळलीस तू. पुढे अण्णा चैतन्याला विचारतात, बरं तू काय कॉफी वगैरे पिणार आहेस का? चैतन्य म्हणतो, नाही नाही, मला आता खूप वेळ झाला आहे, मला आता निघायचं आहे. ती बोलू लागते, अरे हारलास म्हणून काय चिडलास की काय, असे काय एकदम उठलास, कॉफी तरी पिऊन जा. चैतन्य म्हणतो, अरे तसं काहीही नाही, मला तुझ्याकडून हारायला आवडेल. चैतन्य म्हणतो, बरं ठीक आहे अण्णा, आता मी निघतो. तसे म्हणून तो निघू लागतो. तसेच तो ऑफिस बाहेर येतो, त्याला तन्वी दिसते. तो म्हणतो, अरे आता ही इथे कशी काय आली? तन्वीसुद्धा त्याला विचारू लागते, अरे तू इकडे कसं काय आला आहेस आणि इथे काय करत आहेस? चैतन्य सांगू लागतो, माझ्या काही कामानिमित्त मी इथे आलेलो होतो. बरं माझं सोड, तुझं सांग. तन्वी सांगू लागते, माझा काहीतरी एक निरोप होता, ते घेण्यासाठी व सांगण्यासाठी मी इथे आलेलो होतो.
चैतन्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तुझं जसं काम आहे माझंही तसंच काम आहे आणि अर्जुनचा निरोप घेऊन मी साक्षीकडे आलो होतो आणि तेच मी सांगण्यासाठी इथे आलो होतो. तन्वी म्हणते, म्हणजे तू अर्जुनच्या कामासाठी इथे आला होतास, त्याचा निरोप घेऊन तू इथे आला होतास. चैतन्य म्हणतो, हो हो तेच काम होतं, बरं मी आता निघतो, असे म्हणून तो निघू लागतो. पुढे जाताच तो म्हणतो, या गावामध्ये इतके लोक सोडून हीच मला इथे दिसावं आणि ही जाऊन आता अर्जुनला बोलली तर अर्जुन माझा जीव घ्यायचा. पुढे आपण पाहतो सायली रिक्षामध्ये बसून आश्रमला निघत असते. इकडे अर्जुन घराकडे येत असतो व तो पाहतो आता सायली कुठे जात आहे बरं आणि ही काय करत आहे हे पाहण्यासाठी तिच्या मागून तो जातो. इकडे सर्व बर्थडे सेलिब्रेशनची तयारी चालू असते. सर्व मुले खूप छान पद्धतीने सेलिब्रेशनची तयारी केलेले असतात. ग्रीटिंग कार्ड बनवलेले असतात, केकसुद्धा बनवलेले असतात. आजी येऊन कुसुमताईला विचारू लागते, अगं तू हा केक कसं काय बनवलंस? ती सांगू लागते, मी कामाला जात होते तिथे मला ह्यांनी शिकवले होते केक कसं बनवायचा ते. ती आजी बोलते, कुकरमध्ये सुद्धा केक बनतो, चांगलंच आहे मग. पुढे आपण पाहतो कविताताई कुठेतरी निघत असतात. कुसुमताई विचारते, तुम्ही कुठे जात आहात? आता सायली येणार आहे, तुम्ही इथेच थांबा, मी आज तुम्हाला नक्की भेट करून देईल त्याची. पुढे कुसुमताई विचारते, तुम्ही देवाला जाणार आहात का, मंदिरला जाणार आहात का? जाऊन या, तोपर्यंत मी तिला थांबवून घेईल आणि आज नक्की भेट करेल. कविताताई फक्त मान हलवते व निघून जाते. पुढे आपण पाहतो सायली पैसे मोजत येत असते व तिचा सर्व लक्ष पैशांकडे असतो. पुढून कविताताई येत असते ते पाहत नसते ती. पैसे मोजत असताना तिचे पैसे काही खाली पडतात व ते जाऊन कविताताईच्या पायापाशी पडतात. तरीसुद्धा सायली त्यांचा काही चेहरा पाहत नाही व ते दोघेही तसेच निघून जातात. पुढे आपण पाहतो सायली आतमध्ये येते. सर्व लोक बड्डेसाठी तयारी केलेले असतात. ते पाहून सायलीला खूप आनंदी होतो व ती म्हणू लागते, इतकं सर्व कसं काय केलं तुम्ही आणि का केलं? तर कुसुमताई सांगू लागतात, आता तू इथे नाही आहेस त्याच्यासाठी सर्व तुला हे केलं आहे आणि तुझा आज बड्डेसुद्धा आहे, इतकं तर आम्ही करू शकतोच. तेथील सर्व मुलं ग्रीटिंग कार्ड्स काही बनवलेले असतात ते घेऊन येतात व सायलीला दाखवतात. सायली म्हणू लागते, यातील जे चित्र काढलं आहे ते श्रेयसचं असणार आहे आणि जे अक्षरं आहेत ते मनूचं असणार आहे, बरोबर ना? सर्व लोक म्हणतात, हो हो बरोबर आहे. पुढे सायली म्हणते, पण इतकं सर्व करायची काय गरज होती? तर सर्व लोक बोलू लागतात, हो इत एवढं तरी आम्हासनी करावंच लागल.
इकडे अर्जुन सर्व पाहत असतो व तो म्हणत असतो, अरे आज सायलीचा सुद्धा बड्डे आहे आणि सायलीनं हे काही सांगितलेलं नाही. आता तिचा बड्डेसुद्धा आपण करायचा आणि ते बी मोठ्यानं. इकडे सर्व लोक केक घेऊन येतात. सायली म्हणते, अरे केक कशाला, आपण असं कधी साजरा केलेला नाही. तेथील लोक म्हणतात, आता करतो ना आपण, तू दरवर्षी आमच्यासोबत असतीस पण ह्या वर्षी नाही आहेस म्हणून आता हा साजरा चालू आहे. सायली म्हणते, बरं बरं ठीक आहे. तसे म्हणून ती केक कापू लागते. पुढे सायली बोलू लागते, हे सर्व करायची काहीही गरज नव्हती, मी फक्त भेटायला आले होते कुसुमताईंना. व सायलीला आठवू लागतं, मधुभाऊजी असते तर किती बरं झालं असतं असं म्हणू लागते. तेथील सर्व लोक म्हणतात, आता त्यांची कशाला आठवण काढायची, आम्ही ते आहेत ना. सायली म्हणते, हो हो सर्व तर आपण आहोच, पण त्याने असते तर किती चांगलं झालं असतं. पुढे सायली म्हणते, पण माझा आज बड्डे कुठे आहे, मधुभाऊंनी मला आश्रममध्ये आणलेला दिवस आहे आज. तेथील सर्व लोक म्हणतात, हो आपण तोच दिवस साजरा करतो. पुढे आपण पाहतो केक कापून झाल्यानंतर कुसुमताई सायलीला धपाटे देत असतात व सायली म्हणते, आता बास करा. तेथील आजा आजीसुद्धा म्हणतात, आता बास करा, किती मारणार. कुसुमताई म्हणते, नाही, जेवढं वय झालं आहे तेवढं हिला तरी मार खावावं लागल. तसे म्हणून तिला पाठीत मारत असतात. तेवढ्यात तेथे अर्जुन येतो व कुसुमताईंचा हात पकडतो व सर्व लोक म्हणतात, अरे जावई बापू इथे आलेत. इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.